नमस्कार मित्रांनो, आपले आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हरभरा बाजारभाव. तर सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. तर मित्रांनो, तुम्हाला आता जमिनीची मशागत करायची आहे आणि तुम्हाला समजत नाही की काय करावे, तर मी एक जमिनीची मशागत कशी करायची आणि शेणखत कसा जमिनीला द्यायचा त्यावर एक व्हिडिओ बनविलेला आहे. ते तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये ह्या व्हिडिओच्या लिंक दिलेली आहे, ते डिस्क्रिप्शनमधली लिंक ओपन करून तो व्हिडिओ पाहू शकता. तर चला मित्रांनो, हरभरा बाजारभाव सुरू करूया. बाजार समिती पुणे, आवक झाली बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, सर्वसाधारण दर आठ सहा हजार आठशे, तर जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे. बाजार समिती हिंगोली, आवक झाली पाचशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे तीस, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे ब्याण्णव, तर जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पंचावन्न. बाजार समिती पैठण, आवक झाली वीस क्विंटल, कमीत कमी दर पाच चार हजार शंभर, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे एक, तर जास्तीत जास्त दर पाच हजार एकशे शहाण्णव. बाजार समिती माजलगाव, आवक झाली सहाशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे, तर जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.